बातमी गुलाबराव पाटील यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात आहे. जो धर्माच्या बरोबर तोच जिवंत राहणार, विरोधात जाणाऱ्यांचं काही खरं नाही. गुलाबराव पाटील यांनी हे खळबळजनक वक्तव्य केलंय. भगव्या झेंड्यामुळेच मी मंत्री होऊ शकलो याचा मला अभिमान आहे असं सांगत हिंदू धर्मच टिकला नाही तर जात कशी टिकणार, जो धर्माच्या बरोबर राहील तोच जिवंत राहणार आहे, जो धर्माच्या विरोधात जाईल त्याचं काही खरं नाही असं खळबळजनक वक्तव्य शिवसेना शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलंय. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वादाला नवं तोंड फुटलंय.
धर्मकार्य आणि भगवा झेंडा याच्यावर सगळ्यांनी कायम एकनिष्ठ राहणं आणि एकजूट राहणं ही काळाची गरज आहे. आपण किती जातीपातीत वाटलो याच्यापेक्षा आपण पहिले हिंदू आहोत, मग इतर जातीचे आहोत. हिंदू धर्म टिकला तर जात टिकेल, हिंदू धर्मच टिकणार नाही तर जात कुठून टिकणार आहे. त्यामुळे ही धर्मसेवा सुरू आहे. या धर्मसेवेला आपण सगळ्यांनी मदत आपण करतच राहतो. पुढच्या काळातही आम्ही मदत करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू की नव्हे, ते आमचं कर्तव्यच आहे. कारण की या भगव्या झेंड्यामुळेच मी मंत्री होऊ शकलो याचा सांगायला मला अभिमान वाटतो.
गुलाबराव पाटील यांच्या विधानानंतर राशपचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी धर्म कोणाची मालमत्ता नसल्याची बोचरी टीका केली आहे.
धर्म काय कोणाच्या बापाची मालमत्ता नाही आहे. धर्म कोणाच्या बापाची मालमत्ता नाही आहे. तुम्हाला म्हणजे ह्या बोलणाऱ्यांना जेवढा धर्म समजतो तेवढाच धर्म आम्हालाही समजतो. आम्ही त्याच धर्मात जन्माला आलो. किंवा धर्माची शंकराचार्यासारखी आपल्याला खूप काय आपण आपल्याला ती हे मिळालंय असं काय समजायला जाऊ नका.
राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी महायुतीच्या नेत्यांना घरचा आहेर दिलाय. मानव धर्म हा संपूर्ण जगामध्ये महत्त्वाचा आहे, माणसाला माणसाप्रमाणे जगवलं पाहिजे, हाच सर्वात मोठा धर्म आहे असा टोला त्यांनी गुलाबराव पाटील यांना लगावलाय.
असं आहे, धर्म अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. त्यातला मनुष्य धर्म जो आहे, मानव धर्म, हा सुद्धा एक मोठा धर्म आहे. आणि हा मनुष्य धर्म जो आहे, मानव धर्म हा अख्ख्या जगामध्ये मान्य झालेला आहे. तर तो मनुष्य धर्म जो आहे, माणसाने माणसाला माणसासारखं वागवलं पाहिजे, हा सगळ्यात मोठा धर्म आहे. सगळ्या धर्मामध्ये जे सार आहे ते हे आहे. त्यामुळे ते म्हणतात ते बरोबर आहे.
गुलाबराव पाटील यांच्या या विधानामुळे आता राजकीय वर्तुळात या नव्या वादावर चर्चा सुरू झाल्या आहेत. Bureau report, Jai Maharashtra news.